नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हटकर समाज संघटना व शूरवीर संभाजी करवर प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम. आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने हटकर समाज संघटना व शूरवीर संभाजी करवर प्रतिष्ठानच्या वतीने चांगले स्तुत्य कार्य सुरू आहे. हे कार्य राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. समाजातील तरुणांनी अशा कार्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, असे आवाहन ज्ञानदेव करवर यांनी केले. हटकर संघटना व शूरवीर संभाजी करवर प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वधूवर परिचय मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ज्ञानदेव करवर बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी विचारपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. नववधूवरांनी लग्नपत्रिका किंवा जन्मकुंडली बघण्याची आवश्यकता नाही, कारण त्याला शास्त्राचा आधार नाही. सोयरीक जुळवताना जवळचे नातेवाईकांच्या नात्याच्या पलीकडचे नाते जोडावे. मुलामुलींच्या अधिक अपेक्षा व महत्त्वाकांक्षेमुळे मुलामुलींचे योग्य वेळी परिस्थितीनुरूप लग्न होणे अपेक्षित आहे. लग्न हा कौटुंबिक सोहळा आहे, तो साध्या पद्धतीने करावा, त्याला राजकीय स्वरूप देऊ नये. लग्नामध्ये लग्नपत्रिका, हार तुरे, सत्कार समारंभ शक्यतो टाळावे, असे मत कार्यक्रमाचे अतिथी तथा उद्घाटक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माजी प्रभारी कुलगुरू SI Patil यांनी सांगितले. यावेळी प्रशासन अधिकारी शिक्षण विभागाचे चंद्रकांत होळकर, पोलीस निरीक्षक गोदे, मार्गदर्शक साहेबराव पाटील, युवा नेते नाथा पाटील, निवृत्त पोलीस अधिकारी रानगर, राजू नायकवाडी, रुक्मिणी मल्टीपर्पज हॉलचे महादेव येजगर, विजय येजगर, doctor Nitin Chawade, doctor SM Dabade, advocate Bandu Patil, Bandgar Guruji, Nitin Jajure, Tatoba Teknar, advocate Sharad Patil, Shivani उद्योग समाजाचे विश्वास निळे, मारुती भुसनर, विजय येजगर, विजय भुसनार, नवनाथ पाटील, कर्तव्य संस्थेचे हेमंत पाटील, बाबुराव सोपे, कृषीरत्न सदाशिव चौगुले, बापूसाहेब दबडे, सूर्यकांत खोळे, अशोक करताडे, पांडुरंग पाटील, जयप्पा बेलदार, बाळासाहेब कोरके, नितीन निळे, जालिंदर चौगुले, महाराज सुरेश पाटील, नामदेव घुणे, बंडू सोपे, बापू निळे, कृषी अधिकारी सुनील पाटील, जगन्नाथ येजगर पाटील, नितीन करवर, सुखदेव बंडगर, मारुती घोणे, आप्पासाहेब वळगळ, दीपक मगर, मधुकर करताडे, सुखदेव भुसनर, श्री व सो राजश्री चौगुले, युवा कार्यकर्ता रोहन पाटील आदी उपस्थित होते. व्हटकर समाज हा वेगवेगळ्या भागात विखुरलेला असून प्रामुख्याने शेती व्यवसाय आहे. राजकीय क्षेत्रापासून वंचित असलेल्या या समाजाला शासन दरबारी स्थान मिळाले पाहिजे, तसेच शासनाकडून विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. शासनाच्या मुख्य प्रवाहात व्हटकर समाज आला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत मुख्याध्यापक भुसनर सर यांनी व्यक्त केले. देशातील अनेक जाती आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रापासून कोसोदूर आहेत. स्वातंत्र्यानंतरही व्हटकर समाजाचे प्रश्न कायम असल्याचे मत दत्तात्रय भुसनर यांनी सांगितले. समाजाच्या चौफूर विकासासाठी तरुणांनी एकत्र येण्याची गरज असून आपले मूलभूत प्रश्नासाठी संघर्षाची तयारी करावी, असे कृषी उत्पन्न बाजार समिती फलटणचे संचालक शंभूराज विनायक पाटील यांनी सांगितले. तर समाजाचे प्रलंबित प्रश्न, समस्या, अडचणी शासनापर्यंत पोहोचवणार व शिक्षणापासून समाजाचे परिवर्तन होऊ शकते, व शूरवीर संभाजी करवर हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 10 अंगरक्षकापैकी एक महत्त्वाचे अंगरक्षक होते, असे शिंदे गटाचे युवा नेते विजयराज मरगर यांनी सांगितले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे दशरथ यमगर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त समाजामार्फत सत्कार करण्यात आला. लोकशक्ती चॅनलचे नामदेव लकडे यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. पोलीस निरीक्षक गोदे सुखदेव पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. घोरपडी गावचे माजी ढोल कलाकार यांनी कार्यक्रम सादर केला. संघटनेचे पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, महिला व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लक्ष्मण नळे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक मुकुंद होळकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबासो पाटील यांनी केले, तर आभार अण्णासाहेब बसनर महाराज यांनी मानले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.